हिंगोली जिल्ह्यात अवैध धंद्याचा सुळसुळाट झाला असून अयोध्या पौळ यांनी सुरू असलेल्या जुगार अड्ड्याचे व्हिडिओ चित्रीकरण पोलीस अधीक्षकांकडे सादर करून कारवाईची मागणी केली आहे. हिंगोली जिल्ह्यात जुगार अड्ड्यांचा सुळसुळाट असल्याने ठाकरे गटाच्या नेत्या अयोध्या पौळ यांनी जुगार आणि तिथली भवरा अड्ड्याचे व्हिडिओ पोस्ट करत आमदार संतोष बांगर यांचे जुगार अड्डे असल्याचा आरोप केलाय. हिंगोली जिल्ह्यात नेमकी अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने चालतात असा प्रश्न उपस्थित करत हिंगोलीच्या खटकाळी बायपासवरील शिवराज बार येथील सदर व्हिडिओ अयोध्या पौळ यांनी समोर आणले असून आज अयोध्या पौळ यांनी हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची भेट घेत अवैध व्यवसाय चालवणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. जिल्ह्यात अवैध व्यवसायांचा सुळसुळाट झाला असून पोलीस कारवाई करीत नसल्याचा आरोप त्यांनी केला. हे अवैध धंदे संतोष बांगर यांचेच असल्याचे अयोध्या पौळ म्हणाले. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
एकीकडे सरकार म्हणतं की आमची लाडकी बहीण लाडकी बहीण, परंतु याच लाडक्या बहिणींचे संसार आपल्या सत्तेतील सत्ताधारी आमदारांच्याकडून कशा पद्धतीने उद्ध्वस्त होत आहेत. मग ते दारू असेल, गांजा असेल, मटका असेल. तर स्थळ आहे खटकाळी बायपास शिवराज बार येथील. मी तुम्हाला एक दोन सेकंदाचा व्हिडिओ दाखवते, बाकी व्हिडिओ माझ्या व्हिडिओच्या सोबत तुम्हाला पाठवतेच आहे. यात एक स्टंटबाज आमदाराच्या सोबत असलेला पदाधिकारी, त्याचा भाऊ आहे जो चेअरवरती बसलेला आहे. हा कोट्यावधीचा गल्ला आहे, कोट्यावधीचा पाठवते सगळ्यांसोबत. कोट्यावधीचा गल्ला आहे जो मटक्याचा आहे. अशाच पद्धतीनं गांजा, त्याच्यानंतर अवैध वा वाळू, त्याच्यानंतर ज्याच्या कृपा आशीर्वादाने, मग ते पोलीस असतील, स्थानिक आमदार असेल, स्टंटबाज आमदार, यांच्या कृपा आशीर्वादाने जे सगळे हे अवैध धंदे चालतात.